नमस्ते, मी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडी सरचिटणीस आणि माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर. आज या ठिकाणी नंदादीप अ, दवाखान्यामध्ये मी माझा ग्रुप घेऊन आलेले होते. या ठिकाणी महिलांची अ, बरीच अ, टेस्ट करण्यात आली. माझा स्वतःचा अनुभव अ, फार चांगला आहे. पुढच्या भविष्या भविष्यामध्ये काही प्रॉब्लेम न येण्यासाठी या ठिकाणी ज्या विविध अ, टेस्ट केल्या, बु- म्हणजे जवळजवळ चष्म्याचा नंबर आणि बुबुळ पण चेक करण्यात आलं. म्हणजे यावरून लक्षात आले अ, लक्षात आलं की आपली बुबुळाची अ, स्थिती आत्ता काय आहे. त्यामुळं हे हा एक फायदा माझ्यासाठी स्वतःसाठी झाला आणि ज्या महिला माझ्याबरोबर आल्यात त्यांचं काही काही जणांचे नंबर काढण्यात आले. महिनाभर इथं महिलांचं चेकअप होत आहे आणि फार चांगलं आहे. जवळजवळ तीन साडेतीन हजारचे चेकअप इथं ह्या ठिकाणी होत आहे. म्हणजे महिलांसाठी खूप चांगली आता ही संकल्पना आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांना आपल्या डोळ्याचे चेकअप करायचं आहे, यासाठी या नंदादीप दवाखान्याला अवश्य भेट द्या. अ, मार्चमध्ये दर शनिवार रविवारी महिला महिलांसाठी चे फ्री चेकअप होणार आहे. त्यामुळं सर्व महिलांनी या ठिकाणी आपलं आवश्यक अ, लाभ घ्यावा. त्यामुळं इथं येऊन आपलं चेकअप करावं आणि डोळ्याचं संरक्षण करावं. धन्यवाद.